तानाजी सावंत न अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्याच्या किन्या ट्रान्सफर केल्या आणि तो म्हणतो कि याला हद्द बार करायचा मंत्री आरोग्य ऐवजी अयोग्य मंत्री किती शिकले माहित नाही आबा तू फक्त पक्षप्रमुखच म्हणून राहिला तुला ना माहितच नाही शिकायचं कसं ज्या तानाजी सावंतनं सातशे रुपये वरती पगारावरती नोकरी केली दहा वर्ष त्या तानाजी सावंत आज तीस हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलाय हीच माझ्या शिक्षणाची पावती आहे ना रोजगार त्याचा मी एक बाप होतो माझा अगोदर दोन बाप होते विलासराव एकदा बाप होते माझा आता अजून कोण होत आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे बाप झालेत किती बाप झाले मला माहित नाही

कि याला हात पार करायचा अरे बाबा परमेश्वरानं तुला ह्या पृथ्वीवर जे असेल ते मी काय करणार नाही तो तिथं बसला आहे मी फक्त माध्यम आहे मी फक्त माध्यम आहे कारण या तमाम शेतकऱ्याचा तानाजी सावंत विश्वास आहे हे परत एकदा हे शेतकरी सिद्ध करते आणि म्हणून तत्कालीन पक्षप्रमुखाने बोलले भूमच्या सभेत भूमाले आले आहेत पार्श्वभूमी अयोग्य मंत्री आरोग्य मंत्र्याच्याऐी काय बोलले आरोग्य मंत्रीच्याऐवजी अयोग्य मंत्री किती शिकले माहित नाही आ तू फक्त पक्षप्रमुखच म्हणून राहिला तुला ना माहितच नाही शिकायचं कसं असतं कारण माझ्या ले की पक्ष पक्षप्रमुखाची डिग्री दहावीच्या पुढची नाही आणि मी काय शिकलोय का हे शिवाजी विद्यापीठाला माहित आहे त्या वेबवर गेलं तानाई सावंत ता टाकलं तर डिग्री येतील विद्यापीठात गेल्यानंतर ताना सावंत काय शिकलं नाही हे तिथं कळेल रामानंद तीर्थ विद्यापीठाला गेल्यानंतर पीएच डी काय छापून आणली का भोग सर्टिफिकेट केलं हेही तुला कळेल नाही का डॉक्टर एक पदवी ज्यावेळेस घेतली मला कोणी आण दिली नाही डिलीट दर घासली मी अभ्यास केला पदव्या मिळवल्या आणि कागदावरच्या पदव्या नाही ठेवल्या ज्या तानाजी सावंत न सातशे रुपये केली दहा वर्ष के त्या तानाजी सावंत आज तीस हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलाय हीच माझ्या शिक्षणाची पावती आहे ना हीच माझ्या शिक्षणाची पावती आहे मला वेगळं कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही मी असं म्हणेन मग मी जर आयोग्य मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो तर महाराष्ट्राच्या जनतेनं त्यावेळेस तुम्हाला एवढे आमदार देऊन चूक केली आणि त्यावेळेचे दोन हजार एकोणीस ते बावीस ला पर्यंतचे मुख्यमंत्री म्हणून तुमची नेमणूक केली मुख्यमंत्री नाही मी जर आयोग्य मंत्री असेल तर दोन हजार एकोणीस ते बावीस चुकून बोललो का मी मूर्खमंत्री दादाचित असू शकत कारण मराठवाड्याला मराठवाड्याच्या तोंडाला फक्त पानं पोसायची त्या ठिकाणी यायचं शिवाजी महाराजांचा इतिहास अबो सूर्याचे पिसाळ अबो अरे माझ्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या पोटाची आग मिटवण्यासाठी तू काय केलं काय केलं फक्त बहुनी बोलायचं इतिहास काढायचा शिवाजी महाराजांचा त्याच्यावरती मत मागायची पाच वर्ष पुन्हा डुंकुली बघायचं नाही आणि त्याच पावलावर बौल ठेवून ही कालची पिढी बेरोजगार खासदार त्याचा मी एक बाप होतो माझ्या अगोदर दोन बाप होते विलासराव एकदा बाप होते माझा हो आता अजून कोण होत आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे किती बाप झाले मला माहित नाही किती बाप झाले मला माहित नाही लक्षात मी त्या शंभर बापाच्या पोराला तुमच्या माध्यमात तुमच्या माध्यमातन एक प्रश्न विचारतो ज्या तानाजी सावंत तुझा तिकीट तिथं थांबक्यावरून उभा राहिला या उद्धव ठाकरेला पक्षाला दहा कोटीचा खरेदी दिला चेकन तुझा तिकीट आणलं तुझ्यावरती कोटी रुपयाचा खर्च केला तुला निवडून आणलं तुला बापाची माया दिली आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप चला असं कसं चालतं तुम्हाला माहीत आहे का आपल्या हे माझा तुझा बाप नाही तू हा माझा बाप आहे म्हणलेला का काय कराल काय कराल तुम्ही आपल्याला ते करायचंय आपल्याला ते आपल्याला भावनेच्या राजकारणात जायचंय आपलं एकच आहे बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल विकास काय फक्त विकास माझ्या पोरांच्या